नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, आता आपण मनाचे श्लोक ही सिरीज चालू केली आहे. त्यातले 1 ते 45 श्लोक आणि त्याचा अर्थ आपण बघितला आहे. आज आपण त्यापुढचे 5 श्लोक म्हणजेच 46 ते 50 श्लोक बघणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. 46वा श्लोक असा आहे की, मना जे घडी राघवे विन गेली, जनी आपुली ते तुवा हानी केली. रघुनायका विन तो शीन आहे, जनी दक्ष तो लक्ष लावूनी पाहे. असा हा 46वा श्लोक आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. समर्थ स्वामी हे आपल्या मनाला उपदेश करत आहेत की, हे मना, तू ज्या क्षणाला रामचं स्मरण, नामस्मरण, भक्ती केली नाहीस, तो क्षण तुझ्या जीवनातील तोट्याचा आहे. रामभक्तीपासून दूर गेलेली वेळ ती काहीही केलेली असली तरी निरर्थक ठरते. जसे पाण्याशिवाय चालवलेले शेतीचे काम व्यर्थ ठरते, तशीच रामाशिवाय केलेली कुठलीही कृती, श्रम, योजना ही निष्फळ आहे. ज्याला याचे ज्ञान आहे तो दक्ष आहे. तो प्रत्येक क्षण जागरूकतेने रामनामात गुंतवतो. असा हा 46वा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. मनी लोचनी श्री हरी तोची पाहे, जनी जाणता मुक्त होऊनी राहे. गुणी प्रीती राखे क्रमु साधनांचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. असा हा 47वा श्लोक आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. समर्थ रामदास स्वामी सांगतात की जो मनाने आणि दृष्टीने श्रीहरी चिंतन करतो त्याचे चित्त चैतन्य जागृत होतं. असा भक्त सामान्य माणसासारखा जनसमुदायात राहून सुद्धा मोक्षप्राप्ती करतो. त्याचं आचरण हे गुणीजनांशी प्रेमपूर्ण असतं आणि तो साधना करतात, नियम, क्रम, मर्यादा पाळतो. अशा व्यक्तीला समर्थ धन्य म्हणतात, कारण तो ईश्वर भक्तीत संपूर्ण समर्पित व जगात उत्तम भक्तांचा श्रेष्ठ नमुना आहे. असा हा 47वा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. सदा देवकाजी झिजे देह ज्यांचा, सदा रामनामे वदे नित्य साचा. स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. असा हा 48वा श्लोक आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतात की जो आपले शरीर ईश्वर सेवेसाठी समर्पित करतो तो खरोखरच महान आहे. म्हणजेच आपले कर्म, श्रम, कष्ट हे सगळे भगवंतासाठी असावेत. जो रामनामाचा जप करत असतो आणि सत्यनिष्ठ असतो तो भक्तीमध्ये प्रामाणिक आहे. जो आपला धर्म, कर्तव्य, नैतिकता, जबाबदारी याचे पालन करतो तो खरा साधक आहे. ही धर्मनिष्ठा कोणत्याही परिस्थितीत ढळत नाही. असे सर्व गुण अंगी असलेला जो दास आहे तो खरोखर श्रीरामाचा सर्वोत्तम भक्त आहे आणि असा भक्त जगात धन्य मानला जातो. असा हा 48वा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. सदा बोलण्या सारिखे चालत आहे, अनेकी सदा एक देवासी पाहे, सगुनी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. असा हा 39वा श्लोक आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. समर्थ इथे खरे भक्तांचे गुण स्पष्ट करतात. सच्चा भक्त जो बोलतो तेच कृतीत उतरवतो. तो दांभिक नसतो. त्याचं जीवन हेच त्याच्या भक्तीचा आरसा असतो. जरी सर्व देवांचा आदर करत असला तरी तो एकच तत्व परब्रह्म परमेश्वर याला सच्चा भावनेनं शरण जातो. यालाच एक तत्वदृष्टी म्हणतात. त्याची भक्ती गुणी असते, म्हणजेच प्रेम, शांती, क्षमा, श्रद्धा अशा सद्गुणांनी परिपूर्ण असते आणि भ्रमरहित असते. त्याच्या मनात भक्तीबाबत कधीही गोंधळ, अहंकार किंवा अंधश्रद्धा नसते. म्हणूनच असे गुण असलेला जो दास आहे तो जगात खरंच धन्य आणि श्रेष्ठ भक्त आहे. हा 49वा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. पण त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला शिवलीला अमृत ऐकायचं असेल तर मी वरती आय बटनवर लिंक दिली आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि यापुढचे जर मनाचे श्लोक आणि त्याचा अर्थ जर तुम्हाला बघायचे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ते तुम्ही बघू शकता. चला तर मग पुढचा श्लोक बघूया. नसे अंतरी काम नाना विकारी, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी, निवाला मनी लेश नाही तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. समर्थ इथे सांगतात की सच्चा भक्त हा फक्त बाहेरून भक्त दिसतो असं नको, तर त्याचं अंतःकरणही शुद्ध, विकार रहित आणि सात्विक असावं. त्याच्या मनात काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर यासारखे विकार नसावे. तो तपस्वी असावा, म्हणजेच स्वतःवर नियंत्रण ठेवणारा, संयमी जीवन जगणारा, ब्रह्मचर्याने पालन करणारा असावा, म्हणजेच मन, वाणी आणि शरीरावर ताबा ठेवून ईश्वर प्रेमात राहणारा. त्याच्या मनात अज्ञानाचा अंधार नाही, कारण तो सतत ज्ञान आणि भक्तीच्या प्रकाशात जगतो. अशा शुद्ध अंतःकरण असलेल्या भक्तांचा ईश्वर स्वतः स्वीकार करतो, म्हणून तो भक्त सर्वश्रेष्ठ आणि जगात खरोखर धन्य आहे. असा हा 50वा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. तर असे आज मी तुम्हाला 5 श्लोक आणि त्याचा अर्थ सांगितला आहे. पाचही श्लोक आणि त्याचा अर्थ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.